महाराष्ट्राच्या राजकारणातील झंझावात म्हणजे शरद पवार. भारताच्या राजकीय क्षेत्रातील एक अत्यंत कर्तबगार, कणखर व कुशल नेतृत्व. तळागाळातल्या कार्यकर्त्यांना ओळखणारा, जनतेच्या प्रश्नांची अचूक जाण असलेला, दूरदर्शी, पारदर्शी आणि सामान्यांना आपला वाटणारा जाणता लोकनेता म्हणजे शरद पवार. सामान्यांना आपलेसे करणे ही मोठी कठीण गोष्ट असते. शरद पवारांना ती लीलया जमते, कारण ते जनसामान्यांच्या प्रश्न समस्यांना मनापासून भिडतात. लोकांच्या गरजा ओळखून प्रश्नांना उत्तरे शोधण्याच्या कामात गढून गेलेले शरद पवार त्यांच्या हर एक कृतिकार्यातून बघायला मिळतात. असाच नेता लोकांना आपला वाटतो, कारण या नेत्याच्या शब्दांत पोकळ आश्वासन नसते, तर प्रयत्नांच्या पूर्ततेची खात्री असते. कारण स्वतः शरद पवारांना जनसामान्यांच्या प्रश्नांची जाण असते, तेव्हाच एकत्रित जनशक्तीची जाणीवही असते. शरद पवारांपाशी उद्याच्या भारताविषयी सुस्पष्ट असे भविष्यांकन आहे. आतापर्यंत काय झाले, राज्य कार्यकर्त्यांकडून कोणत्या चुका झाल्या, प्रगती कशी रोखली गेली, भविष्यात काय व्हायला पाहिजे या संदर्भात खास त्यांचा स्वतःचा असा दृष्टिकोन आहे. या दृष्टिकोनामुळेच टीका झाली तरी तिच्यावर मात करून पुढे जाण्यातील सातत्य ते राखू शकतात. शरद पवार बस नाम ही काफी है. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक झंझावात म्हणून शरद पवार यांना ओळखले जाते. एक मुत्सद्दी राजकारणी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख आणि महाराष्ट्राच्या, देशाच्या राजकारणात आपला वेगळा ठसा उमटवणारे शरद पवार. शेतीतज्ज्ञ, पुरोगामी विचारांचे पुरस्कर्ते अशी शरद पवारांची ओळख आहे. भारतातील सर्वाधिक संसदीय कारकीर्द असलेले शरद पवार हे पन्नासहून अधिक वर्ष राजकारणात सक्रिय आहेत. आजपर्यंत त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री यासोबतच नानाविध पदांवर काम केले आहे. या वयातही तरुणांनाही लाजवेल असा उत्साह शरद पवारांमध्ये आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांच्या विचारांना खूप महत्त्व दिले जाते. पुणे जिल्ह्यातल्या बारामती तालुक्यातील काटेवाडीपासून सुरू झालेला शरद पवारांचा राजकीय प्रवास हा दिल्लीपर्यंत पोहोचला आहे. शरद पवार यांची गणना देशातील प्रभावशाली राजकीय नेत्यांमध्ये केली जाते. शरद पवार यांनी वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी राजकीय प्रवास सुरू केला. जवळपास सत्तावन्न वर्षांचा राजकीय अनुभव असलेल्या शरद पवारांनी एकोणावीसशे सदुसष्टच्या विधानसभा निवडणुकीत बारामती मतदारसंघातून सदस्य म्हणून निवडून आले. शरद पवारांचा जन्म बारा डिसेंबर एकोणावीसशे चाळीस रोजी बारामती तालुक्यातल्या काटेवाडी या अतिशय छोट्या गावात झाला. शरद पवारांच्या वडिलांचे नाव गोविंदराव आणि आईचे नाव शारदाबाई होते. शरद पवार यांना राजकारण आणि समाजकारणाचे बाळकडू घरातूनच मिळाले.
त्यांच्या आई शारदाबाई पवार या स्वातंत्र्यपूर्व काळात पुणे जिल्ह्यातील स्थानिक राजकारणात सक्रिय होत्या, तर वडील गोविंदराव हे देखील सहकारी चळवळीतील निष्ठावंत कार्यकर्ते होते. शरद पवार यांचे भाऊ वसंतराव हे देखील शेतकरी कामगार पक्षात होते. त्यामुळे पवारांवर लहानपणापासूनच राजकीय सामाजिक कार्याचे संस्कार झाले. शरद पवार यांनी बारामतीतील महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या विद्यालयात त्यांचे शालेय शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर त्यांनी पुढे पुण्यातील बृहन महाराष्ट्र वाणिज्य महाविद्यालयात शिक्षण घेतले. याच काळात ते राजकारणात हळूहळू सक्रिय होऊ लागले. शरद पवार हे महाविद्यालयीन निवडणूक जिंकले आणि ते जनरल सेक्रेटरी झाले. त्यांनी महाविद्यालयीन आणि विद्यापीठ स्तरावर नेतृत्व केले. या काळात पवारांचा युवक काँग्रेसशी संबंध आला आणि त्यांची पक्षीय राजकारणाला सुरुवात झाली. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आणि आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांना शरद पवार यांनी त्यांचे राजकीय गुरु मानले. पुढे शरद पवार यांनी काँग्रेस पक्षातून त्यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. शरद पवार यांनी त्यांच्या विद्यार्थी दशेत असताना एका कार्यक्रमाला हजर असणाऱ्या तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्यासमोर जे भाषण केले ते ऐकून यशवंतराव कमालीचे प्रभावित झाले आणि त्यांनी पवारांना युवक काँग्रेसमध्ये प्रवेश करण्यास सांगितले. चव्हाणांचा तो सल्ला ऐकून शरद पवार यांनी वयाच्या चोवीसाव्या वर्षी राज्य युवक काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि ते युवक काँग्रेसचे अध्यक्ष झाले. पुढे शरद पवार यांनी एकोणावीसशे सदुसष्ट मध्ये बारामती विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवली. यानंतर एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये शरद पवार यांनी काँग्रेस पक्ष सोडला आणि जनता दलाशी आघाडी करून महाराष्ट्र सरकार स्थापन केले आणि ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. अगदी वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी त्यांनी वसंतराव नाईक यांच्या मंत्रिमंडळात ते सहभागी झाले. काँग्रेसचे बारा आमदार फोडून शरद पवार पहिल्यांदा एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरला मुख्यमंत्री झाले. त्यावेळी त्यांनी वसंतराव नाईक यांचे सरकार पाडले. एकोणावीसशे ऐंशी मध्ये इंदिरा गांधींनी महाराष्ट्र सरकार बरखास्त केले. एकोणावीसशे त्र्याऐंशी मध्ये शरद पवार भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष बनले. यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणूक जिंकून शरद पवार पहिल्यांदाच संसदेत पोहोचले. एकोणावीसशे पंच्याऐंशी मध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत विजय मिळाल्यानंतर शरद पवार यांनी संसद सोडली आणि विधानसभेतील विरोधी पक्षनेते बनले. यानंतर एकोणावीसशे सत्त्याऐंशी मध्ये शरद पवार यांनी पुन्हा काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये ते पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले. एकोणावीसशे नव्वद मध्ये झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर पवार पुन्हा एकदा अपक्ष आमदारांच्या पाठिंब्याने राज्याचे मुख्यमंत्री बनले. राजीव गांधींच्या हत्येनंतर शरद पवारांचे नाव पंतप्रधानपदाच्या शर्यतीत देखील होते. मात्र काँग्रेस संसदीय पक्षाने नरसिंहराव यांची पंतप्रधान म्हणून निवड केली.
तर शरद पवार संरक्षण मंत्री बनले. एकोणावीसशे त्र्याण्णवमध्ये महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री सुधाकरराव नायक यांनी पद सोडल्यानंतर शरद पवार पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. मात्र एकोणावीसशे पंच्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना भाजप युतीने काँग्रेस पक्षाचा पराभव केला आणि पवारांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद सोडावे लागले. त्यानंतर पवार महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते झाले. एकोणावीसशे शहाण्णवमध्ये लोकसभा निवडणूक जिंकल्यानंतर शरद पवार यांनी विधानसभेचा राजीनामा दिला आणि बाराव्या लोकसभेत त्यांची विरोधी पक्षनेतेपदी निवड झाली. एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये जेव्हा बारावी लोकसभा विसर्जित झाली तेव्हा शरद पवार यांनी सोनिया गांधी विदेशी वंशाच्या असल्याचा मुद्दा उपस्थित करत काँग्रेसची साथ सोडली आणि तारिक अनवर आणि पी ए संगमा यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. एकोणावीसशे नव्याण्णवच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत कोणत्याही पक्षाला बहुमत मिळाले नाही आणि महाराष्ट्रात सरकार स्थापन करण्यासाठी शरद पवारांना काँग्रेससोबत युती करावी लागली. त्यावेळी विलासराव देशमुख यांना मुख्यमंत्री आणि छगन भुजबळ यांना उपमुख्यमंत्री करण्यात आले. दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पुन्हा सत्तेत आल्यावर मनमोहन सिंग सरकारमध्ये शरद पवार यांना कृषीमंत्री करण्यात आले. त्यानंतर दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीनंतर मनमोहन सिंग सरकारमध्ये शरद पवार यांना केंद्रीय कृषीमंत्री आणि ग्राहक व्यवहार तसेच अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्री करण्यात आले. शरद पवार एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पाच मध्ये भारतीय क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष झाले आणि दोन हजार आठ पर्यंत त्यांनी ही जबाबदारी सांभाळली. दरम्यान दोन हजार एक ते दोन हजार दहा पर्यंत शरद पवार मुंबई क्रिकेट असोसिएशन अध्यक्ष होते आणि जून दोन हजार पंधरा मध्ये त्यांची पुन्हा एकदा मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड झाली. दोन हजार एकोणावीस साली साताऱ्यात शरद पवार यांची सभा घेतली होती. ही सभा भर पावसात झाली. या सभेमुळे राज्यातील वातावरण बदलले. आजही शरद पवार यांच्या त्या सभेची चर्चा होताना दिसते. अंगावर पावसाच्या सरी कोसळत असतानाही शरद पवार यांनी आपलं भाषण न थांबवता सत्ताधाऱ्यांवर टीका केली. उदयनराजेंना तिकीट देणं ही आपली चूक होती अशी कबुली देत पवारांनी उदयनराजेंसह भाजपालाही पराभव पराभूत करण्याचं आवाहन केलं. शरद पवारांनी पाऊस सुरू झाल्यानंतरही भाषण थांबवलं नाही. त्यामुळं समोरील उपस्थित कार्यकर्त्यांमध्येही मोठा उत्साह पाहायला मिळाला. घोषणा आणि शिट्ट्यांनी परिसर दुमदुमला. सोशल मीडियावर पवारांचे पावसाचे फोटो व्हायरल झाले. महाराष्ट्रातील निवडणुकांच्या आधी महिना दोन महिन्यात राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेना भाजपमध्ये गेलेल्यांची संख्या लक्षणीय होती. उदयनराजे भोसले, शिवे शिवेंद्रराजे भोसले, जयदत्त क्षीरसागर, गणेश नाईक, सचिन अहिर, भास्कर जाधव, चित्रा वाघ यांच्यासारख्या लोकप्रिय नेत्यांनी राष्ट्रवादीची साथ सोडली.
त्या सुमारास राष्ट्रवादी पक्षही शिवस्वराज्य यात्रेच्या पलीकडे प्रभावी असे प्रचारतंत्र वापरताना दिसली नाही. त्यामुळं पक्षाला एक प्रकारची मरगळ आल्याचं चित्र होतं. अशातच राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि देशाचे माजी कृषी मंत्री शरद पवार हे स्वतःच मैदानात उतरले आणि त्यांनी प्रचाराची धुरा खांद्यावर घेतली. शरद पवारांनी राज्यभर दौरे केले. राज्यात ठिकठिकाणी प्रचारसभा, रॅली, संवाद यात्रा काढल्या. शरद पवारांच्या साताऱ्यातील सभेने मात्र महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं. उदयनराजेंनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर साताऱ्यात पहिल्यांदाच शरद पवार गेले होते आणि तिथं त्यांना प्रचंड प्रतिसाद लाभला. त्यानंतर राज्यातील त्यांच्या सभांची संख्याही वाढली. त्यानंतर काही दिवसांच्या अंतरानं झालेली साताऱ्यातील दुसरी सभाही पवारांनी पावसात भाषण केल्यानं गाजली आणि आता वातावरण फिरलं असं राष्ट्रवादीचे नेते आणि कार्यकर्ते सांगू लागले. दोन हजार एकोणावीस साली शिवसेना काँग्रेसला सोबत घेऊन त्यांनी राज्यात महाविकास आघाडी सरकार बनवत भाजपला आव्हान दिलं. मात्र एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीमुळे हे सरकार पडले. महाराष्ट्रातील महाविकास आघाडी सरकारमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. कोरोना महामारीच्या आव्हानात्मक काळात त्यांचा अनुभव अमूल्य ठरला. दरम्यान दोन हजार सतरामध्ये त्यांना पद्मविभूषण पुरस्कार मिळाला. देशातील सर्वात प्रतिष्ठित राजकारण्यांपैकी एक म्हणून शरद पवार ओळखले जातात. आज देखील तरुणाला मागे टाकेल, लाजवेल इतकी ऊर्जा त्यांच्याकडे आहे. ना कधी थकले ना कधी थांबले असा अविरत प्रवास सुरू आहे. शरद पवार म्हणजे राजकारणातील एक वादळ आहे. जे आड आले त्यांना चारी मुंड्या चीत करून टाकले. ज्यांनी साथ दिली त्यांना सोबत घेऊन देशाचा आणि राज्याचा विकासाचा मार्ग निश्चित केला. शरद पवार हे बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. जाणता लोकनेता, द्रष्टा, संकटमोचक ही त्यांची प्रतिमा जनमानसात रूढ आहे. याशिवाय महाराष्ट्र आणि देशाच्या साहित्य, संस्कृती, संगीत व कलेची उत्तम जाण असलेले एक मर्मज्ञ रसिक व्यक्तिमत्व म्हणजे शरद पवार. कोणत्याही गोष्टीच्या मुळापर्यंत जाण्याची सवय आपला व्यासंग वाढवते, अभ्यासाची ओढ लावते, याचे उत्तम उदाहरण म्हणजे शरद पवार. अभ्यास, सायास, प्रयास या गोष्टी व्यक्तिगत जीवन घडवीत असतात. शरद पवारांच्या प्रगल्भ व्यक्तिमत्वात हे सारे कंगोरे आढळून येतात. पवार साहेबांचे सर्वात मोठे वेगळेपण म्हणजे ते आपला मंत्रिपदाचा अधिकार आणि ज्ञान यांची अजिबात गल्लत करीत नाहीत. आपल्याकडे सत्तापद आहे, त्यामुळे कोणताही निर्णय घेण्यासाठी जे ज्ञान लागते ते आपल्याकडे आहेच अशा भ्रमात अनेक राजकारणी असतात. परंतु पवार साहेब याला अपवाद आहे.
त्यांचे वाचन चौफेर आहे. ते फक्त वाचनावर थांबत नाहीत. त्यातून टिपणे तयार करून त्यावर मनन चिंतन करणे हा त्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनलेला आहे. या अभ्यास व व्यासंगाचा त्यांना वेगवेगळ्या स्तरांवरील नागरिकांमध्ये मिसळताना फार उपयोग होतो. शास्त्रज्ञ असो वा सरकारी अधिकारी, सामाजिक कार्यकर्ता असो वा एखादा खेळाडू वा कलावंत, व्यापारी असोत वा महिला वा आदिवासी, या सर्वांमध्ये ते सहज रमतात. परंतु त्यांपैकी प्रत्येकाकडून ते स्वतः काही ना काही तरी शिकतातही. पवार साहेबांचे व्यक्तिमत्व म्हणजे अनेक सांस्कृतिक, सामाजिक व राजकीय विचारधारांचे मनोज्ञ मिश्रण आहे. साहित्य संस्कृतीची उत्तम जाण असलेला शरद पवारांसारखा नेता दुर्मिळच म्हणावा लागेल. साहित्य हा संस्कृतीचा आरसा असतो. आपल्या संस्कृतीची ओळख आपल्याला त्यातूनच होत असते. जुन्या नव्या साहित्याच्या वाचनाने माणूस परंपरा आणि आधुनिकतेशी जोडलेला राहतो. पवारांसाहेबांच्या अफाट वाचनामुळेच त्यांच्या मुळातल्या सकस व्यक्तिमत्वाला वैचारिक सुदृढतेची जोड मिळाली आहे. संगीताच्या आस्वादामुळे त्यांच्यातील रसिकपणाला ताजेपणा मिळत राहिलेला आहे. आणि या जाणत्या आणि कृतिशील रसिकामुळे साहित्य, संगीत, क्रीडा आदी क्षेत्रांच्या विकास कार्यास हातभार लागत आलेला आहे. पवारसाहेबांचे शास्त्रीय संगीताबद्दलचे प्रेम तर सर्वज्ञात आहे. या प्रेमापोटीच त्यांनी आजवर अनेक कलाकारांना राष्ट्रीय स्तरावर चमकण्यासाठी प्रोत्साहन दिले. दिवंगत गायक पंडित भीमसेन जोशी यांच्याबद्दलचा त्यांचा आदरही सर्वांना ठाऊक आहे. पंडितजींना त्यांच्या निधनापूर्वी भारतरत्न किताब मिळाला ही बाब आपल्या सर्वांसाठीच अभिमानाची बाब आहे. राजकारणाच्या धकाधकीत मनाची सर्जनशीलता जपलेला एक संवेदशील लोकनेता म्हणजे शरद पवार. मानवी जगण्याशी संबंधित काही काही क्षेत्रे अशी असतात की तिथल्या रख रखाटामुळे माणसाची संवेदनशीलता, भावुकता, अलवरता करपून जावी. उदाहरणार्थ वैद्यकीय क्षेत्र, पोलीस खाते, लष्कर तसेच राजकारण. प्रदेशाचे, देशाचे प्रश्न समस्या सोडवण्यात गुंतलेले राजकारणी राक्षसी सत्तास्पर्धेत रुक्ष होत नाही गेले तर नवलच. मात्र असे नवल घडते शरद पवारांच्या रूपाने. अर्थात आजवर भारताला अनेक दिग्गज मर्मज्ञ असे रसिकता जोपासणारे राजकारणीही लाभले. त्यात मुख्य स्थान शरद पवारांना द्यावे लागते. हळूवार अशी संवेदनशीलता लाभलेला शरद पवार हा संवेद संवेदनशील माणूस लोकनेता होतानाही संवेदनशीलच राहिला. किंबहुना ही अखंड जागती संवेदनशीलताच त्यांना लोकनेता या उपाधीपर्यंत घेऊन गेली.
पवारांचे खेळावरील प्रेम व खेळाडूंविषयी वाटणारी आत्मीयता तर सर्वश्रुतच आहेत. त्यांच्या संघटन कौशल्याचा लाभ भारतीय क्रीडा क्षेत्राला गेली अनेक वर्ष होत आहे. सुरुवातीपासून खेळाच्या संघटनांना पाठिंबा देऊन संघटनात्मक पातळीवरती मजबूती आणून त्याचा खेळाडूंना कसा फायदा होईल यासाठी शरद पवारांनी अथक प्रयत्न केले. विविध खेळांच्या राज्य व राष्ट्रीय पातळींवरील संघटनांमध्ये मानाची व महत्त्वाची पदे भूषविली आहेत. विशेषतः कबड्डीचा आज जो विकास झाला आहे त्या पाठीमागे शासकीय आधार मिळवून दिला तो महत्त्वाचा आहे. खेळाडूंना योग्य तो फायदा मिळवून देण्यासाठी नियम व कायदे बनविणे हे महत्त्वाचे काम त्यांनी केले आहे. आशियाई क्रिकेट परिषद, भारतीय क्रिकेट नियामक मंडळ, महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटना यांसारख्या संस्था संघटनांचे अध्यक्षपद भूषवून आपल्या क्रीडाप्रेमाची ग्वाही शरद पवार यांनी दिलेली आहे. पवारसाहेब नेहमीच व्यापक स्तरावर विचार करतात. क्रीडा क्षेत्रही त्याला अपवाद नाही. खेळाचे महत्त्व जाणून राष्ट्रीय पातळीवर खेळ व खेळाडू यांना पुढे आणण्यासाठी ते सतत प्रयत्नशील राहिलेले आहेत. कुस्ती, कबड्डी, क्रिकेट यांसारख्या खेळांच्या व खेळाडूंच्या विकासासाठी त्यांनी शासकीय पाठबळ पुरवले आहे. कुस्ती जेव्हा मॅटवर खेळली जाऊ लागली तेव्हा खर्चाच्या मंजुरीसाठी खेळाडूंना प्रतीक्षा करावी लागली नाही. खेळाडूंचे व्यक्तिगत भले झाले पाहिजे ही बाब खेळाच्या संदर्भाने ते विचारात घेतात. क्रीडा क्षेत्रातील सांघिक प्रगतीचे महत्त्व ते जाणतात. अर्थात म्हणून त्यांनी खेळाडूच्या निवासाच्या प्रश्नांकडे, नोकऱ्यांच्या समस्यांकडे दुर्लक्ष केलेले नाही. दुसऱ्याच्या दुःखाने माणूस म्हणून डोळ्यात पाणी येणारा जेव्हा सांघिक पातळीवर ते पुसण्याचा कृतीयुक्त यशस्वी प्रयत्न करतो तेव्हा तो लोकनेता म्हणून गणला जातो. आणि यातील सातत्य तो जेव्हा टिकवून ठेवतो तेव्हा तो संवेदनशील लोकनेता म्हणून लोकांना आपला वाटतो. मनाची सर्जनशीलता नवनिर्मितीचा पाया ठरते. कल्पक उपक्रमांच्या अंमलबजावणीसाठी हीच सर्जनशीलता उपयोगी पडते. इतरांना सुचू न शकणाऱ्या असंख्य हितकारक कृती उपायांचा खजिना त्यांच्यातील सर्जनशीलता सतत लोकांसाठी खुला करीत असते. मग निमित्त कृषी विकासाचे असो, पाणी समस्येचे असो, लढाई दंगलीचे असो, साहित्य संस्कृती विचारविनिमयाचे असो किंवा अन्य काही. जनसमूहाला समृद्धीच्या भरभराटी भरभराटीच्या विकासाच्या उन्नतीच्या वाटा दाखविणारी आणि प्रचंड मोठ्या जनसमूहाला एकत्रितपणे त्या वाटेवरून घेऊन जाणारी प्रगाढ क्षमता शरद पवारांच्या सर्जनशील संवेदनशीलतेत आहे. याचे प्रत्यंतर आपल्याला ठाई ठाई असले आलेले आहे. सध्याच्या सर्व नेते मंडळींच्या मांदियाळीत पवारसाहेबांचे स्थान अपूर्व व अद्वितीय आहे असे आहे, कारण त्यांच्या व्यक्तिमत्वात प्रगतीची नेमकी दृष्टी असलेला एक प्रचंड अभ्यासू व सेवाभावी कार्यकर्ता दडलेला आहे.
ते सदैव कालच्या अभियानास आजच्या कामाची जोड देऊन उद्याच्या भविष्याची मांडणी करीत असतात आणि यातच त्यांचे सारे वेगळेपण दडलेले आहे. कुशाग्र बुद्धिमत्ता, तीव्र स्मरणशक्ती व वेगवान निर्णय क्षमता अशा तीन महत्त्वपूर्ण गुणांचा समुच्चय असलेला एकमेव महानेता आजच्या भारतीय राजकारणात कोणी असेल तर तो म्हणजे फक्त शरद पवार. Thank you.